भाऊजी, तुम्हाला मी आधीच सांगितलंय, माझ्या आईबापाची भीती मला घालायची नाही. तुम्हाला काय वाटतं, आईबापाची भीती घातली की मी भीती का? आईबापाला माहिती आहे लेक कसे, लेक कशी नाही, दीर कसा आहे कसा नाही, त्यांना बी आता माहित असणार ना, सात आठ वर्ष झाले लग्नाला म्हणल्यावर. आ तुम्ही का शिकवायला लागलाय मला इथं? तुझ्या आईबापाला सांगितलंय, मी सगळं सांगितलंय, बुलेटची चावी काढून घेतली. माझं काय चुकलं बुलेटची चावी काढून घेतली म्हणून? दररोज तर तुम्ही ह्याचं गाव त्याचं गाव ह्याचं गाव करत बसल्यावर घरचा परपंच कोण करायचा? हा, भावाला काय रोजगाराचा गडी ठेवलाय काय तुम्ही? भाव काय बोलत नाही म्हणून उगाच पटा तोंडाचा चालवायचा. तुम्हाला काय वाटतं भाऊजाई बोलती म्हणून हिला काय बोललं तरी भाऊ गप बसतो या, म्हणून तुमच्या तोंडाला येईल ती बोलताय काय मला? आ आता खा पोट भरून आणि ही खान आतोडाभराचं सामान हाय आणि मला वाटतं की मसराला टाकून यायला पाहिजे. आ एवढं माजलाय काय तुम्ही मसराला जनावराला टाकायला? आ एवढं बी माणसानं गरिबी आली म्हणून लाजूनी, श्रीमंती आली म्हणून माजुनी असं आहे. आ डायरेक्ट तुम्ही मसराला टाकाय चालला या. आणि तुम्हाला काय मी घर सोडून जावं म्हणलं नाही तुम्हाला मी, तुम्हाला महागारी आणि मी जावं कशाला जावं म्हणतीय. आणि तुमचं काय काम होतं नेमकं? सांगितलं नाही मी इकडं चाललोय तिकडं चाललोय, ही काम आहे, फक्त मी सांगलीला चाललोय सांगलीला चाललोय. हा कशाला चा- गेला होता, कशाचं काम एवढं तुम्हाला आलं? हा बुलेटची चावी काढून घेतली म्हणून तुम्हाला राग आलाय वी? हा येऊ द्या, किती राग येईल तेवढा येईल, मी त्या रागाला काय खात नाही आणि भेद बी नाही त्या रागाला. आता मी भेद सोडून दिलं, काय करायचंय मला? हं? ही क- कपाट मी कपाट फोडलं असतं, कपाट का बरं फोडचाल? माझ्या बापाने दिलं या कपाट फोडलं असतं, मी बी बुलेट फोडली असती. मग जशा तसं मी बी वागणार आता. तुम्ही कपाट फोडलं, मी बी बुलेट फोडली असती. तुम्हाला मी आधी म्हणलं होतं बुलेट घेऊ नका, बुलेट फोडेल, पण म्हणलं असू द्या, सगळ्याचं मी ऐकलं म्हणून गेली बुलेट आणायला. आल्यावर म्हणलं स्कूटी घ्या, नाही पैसे नाही माझ्याकडं. मग गाडी पुजाय गेलो त्याला पैसे आलं, परत सोलापूरला गेला त्याला पैसे आलं, कुठं तुम्हाला जाईल तिकडं पैसे येते. हा त्या दिवशी शिखर शिंगणापूरला गेला तेव्हा पैसे झालं, आणि आम्हीच कुठे जायचं म्हणले की हे करताय का? हम्म तुम्हाला आता निमित्त पाहिजे काहीतरी. भाऊजाई बोलली आता घर सोडायचं म्हणजे भाऊजाई भावाच्या तिकडं जात नाही माहेराला. आता रक्षाबंधन आलंय जवळ, मग तुम्ही स्वांग करणार ही मला आधीच माहित होतं. कारण काय ना काय करून दीर फुगणार, काहीतरी करणार, म्हणजे ही माहेराला जात नाही, घरचं काम होतंय, हाय का नाही? आ मग तुम्हाला फिराय ह्या गाव ती गाव झालं रे काम.
आणि मला उपाशी पोटीनं काढलंय घराच्या बाहेर. मी तुम्हाला घराच्या बाहेर जावं म्हणलं नाही, तुम्हीच श्रावणी धरली या स्वतःची तब्येत कमी करायसाठी. कोण बाई एवढं तब्येत कमी करायसाठी उपवास कोण धरेल का? आ कोण धरेल का श्रावणी? नुसतं मग कशाला सॉंग करताय, मला भुका लागले ना भुका लागले. होत नाही आपल्या जण श्रावणी धरणं तर कशाला धरायची? आ खायचं कच काटून पोट भरून. आ तुम्हाला काय सांगितलं होतं आम्ही श्रावणी धरा की काय करा म्हणून? हं? स्वतःच्या मनाने येईल ते करताय. तुम्हाला वाटतंय आपण कारभारी आहे, कारभाऱ्यागतच वागलं पाहिजे, कारभाऱ्यागतच घरातलं झालं पाहिजे, असं असतं काय कुठं? आ तुम्हाला पटतं तसं आम्हाला पटत नाही तुमचं पण. आणि मला सारखं भ्या घालू नका, बापाला सांगितलंय आणि बापा असं करील आणि तसं करील. मी बी लेक आहे, बाप दोन्ही बाप माझ्याच बरोबर बोलणार आहे मला मान्य आहे, पण चुकी असेल तिकडून तर बाप बोलेल ना, का माझीच चुकी आणि माझं सगळं आहे का? अहो ना, भावाला काय बुलेट येत नाही, तुम्ही शिकवलीच नाही हो. भावाला बुलेट येत नाही ह्याचा अर्थ तुम्ही शिकवली नाही. तुम्ही घरातनं बाहेर म्हणजे जनावराची त्राब जनावराची त्राब, भाऊ तू जनावर राख मी इकडून येतो, भाऊ भाऊ तू जनावर राख मी इकडून येतो, झालं तुम्हाला येते गाडी. भावाला पहिल्यापासून तुम्ही काढलं नाही. भाऊ इथनं दिगंजित नाही आटपाडीत नाही गाडी घेऊन, ते भाऊ थरथर कापतो एकदा कुठं पडल्यामुळं. आता भावाला तर नकोच वाटतंय, भावाला बी वाटतंय ग बुलेट शिकले की बायकोच मागं लागल चला बुलेटवर. आ काय तुम्हाला नाही मला गाडीवर जाणं होईना तर नाही तुम्ही मला गाडी नेत, मी बी गाडी कोणाला देत नाही, दारातच गाडी राहू द्या माझी, मी गाडीच कोणाला देत नाही. का बरं गाडी देऊ? मला नाही फिराय म्हणल्या तुम्हाला का फिरून देईल मी? मी बी नाही गाडी देत कोणाला, मी बी दारात अशीच ठेवील गाडी, त्यातलं तेल कमी होत नाही, काय सकट कमी होत नाही, मस्त हाय तशी राहते सुरक्षित, कागद झाकून ठेवलाय मस्त. रात्री भदा भदा पाऊस आला पण गाडीच भिजली नाही, आणि त्याला कागद झाकला होता ना मी, मग गाडीला काय होत नाही, टेन्शन घेऊ नका. शेडमध्ये लावावं म्हणलो बाया, शेडमध्ये कवा झालाय जायचे. नवऱ्यानं म्हणलं नवऱ्याला बुलेट लावा एवढी शेडमध्ये, मी काय रोजगाराचा गडी आहे काय? रोजगाराचा गडी आहे का म्हणजे भावानं सांगेल ते कसं काम करताय आ? आणि आम्हीच नुसतं बुलेट लावा म्हणल्यावर तुम्हाला हे झालं काय, राग आला काय? तुम्ही दोघं म्हणते ती का नाही सारख्याला वारके आ? आणि तुम्हाला मी म्हणत नाही की भाऊजी तुम्ही जावा तिकडं घरी येऊ नका, वायलं राहायचंय वायलं राहा म्हणताय मला बी. आ वायलं राहिल्यावर आणि मिळायचं नाही तोंडाला तुम्हाला, कळलं का? पोटाला आण आण करून पळचाल.
तुम्हाला परत कळाल मग वाहिलं राहिलं का नाही, मग हे गाव त्याचं गाव त्याचं गाव सगळ्याच गाव कळते तुम्हाला. ह्याच्या घरी जाईल त्याच्या घरी जाईल सगळं तुम्हाला कळतंय बघा. राहा वाहिलं एकदा, वाहिलं राहिल्याशिवाय त्या माणसाची मु- मुंग्या ज- जिरत नाही त्या, हे मान्यच आहे. कारण त्या माणसाला फिरायला शकलेला असतो माणूस, घर राहिले की ते म- मनानच होतं या मुंग्या पाकच गार पडते त्या. मग असंच आहे, तुम्हाला वाहिलं राहायचं राहावा, मला काय टेन्शन नाही. ते पलीकडलं जुनं घर आहे घ्या तुमच्या तुम्हाला राहावा, काय मी तुम्हाला राहायला नको म्हणत नाही. लय ही करायचं नाही. तुम्हाला काय वाटतंय ही भेल आणि ही काय, मी आता भेयचं वारस सुटून गेलंय, मस्त भिली मी लय भिली, पण आता काय ह्यासनी वाटतंय भीते भीते आपल्या शब्दाला भीते, आता भेट सोडून देणार, काय मला टेन्शन घ्यायचं नाही. हा तुमची बायको मला भांडणं करते या, हा नाही तसलं बोलते तरी मी आपली म्हणते असू दे असू दे. हा लय मायाची ते द्यायचं शाबू करून, नाही पाच सात चपात्या नाही दहा एक भाकरी करून द्यायच्या नवऱ्याला. मला इथं का सांगत बसली, उगाच तंट या दुसऱ्या संग, स्वतः स्वतः आपल्या आपण हे झाले ग बसाव की. हा मला म्हणते तुझ्यामुळे माझा नवरा गेला, माझ्यामुळे मी काय तुझ्या नवऱ्याला सांगलीला जा म्हणले का? का माझं काय काम आहे ते सांगलीला जायला? हा तुझ्या नवऱ्याला ह्याचं गाव त्याचं गाव फिरायला लागतंय, तुझ्या नवऱ्याला घरी बसू वाटत नाही, त्यामुळे तुझा नवरा फिरतोय ही सांगते का आम्हाला तू? आ तुझ्या नवऱ्याला घरी बसले की काम लागतंय, मग तुझा नवरा राहत नाही, मग मी काय करणार? आणि बुलेटची चावी माझ्यापाशीच आहे पण मी देत नाही, हे आता खरं सांगते. कारण तुम्हाला जाताना मी नाही माझ्यापाशी म्हणलं होतं, पण आता माझ्यापाशीच आहे बुलेटची चावी आणि दोन्हीच्या दोन्ही माझ्यापाशी आहे. कपाट फोडायचं फोडा, बिंदास फोडा, ह्यात गावल तेवढ्या चाव्या तुमच्याच घ्या जावा, घ्या तुम्हाला कपाटात चाव्या किती घ्यायच्यात तेवढ्या घ्या. आणि फोडलं तर काय तुम्हालाच नवीन आणायचं आहे. हम्म कापड बसते ती, मग मी बी दारातलं कापड फेकणार सगळ्या. कपाट फोडलं रे दिरानं म्हणणार, कपाटच नाही आम्हाला, कपाटात कसे कापड ठेवायचे, दारात नाहीच काढायचं कापड, मग का करणार मी तरी? कारण दिराला बुलेटवर जायचं तर दिरानं कपाट फोडलं म्हणणार मी बी. मी बी आता सारख्याला वारकं वागाय सोडले, कारण टेन्शन माझ्या मला लय आले. हा ह्यासनी वाटतंय ही ढोली आहे, ही काय करते, हिला आजार नाही, काय टेन्शन नाही. जे जे त्यालाच माहित असते या माणसाला टेन्शन आहे का नाही. हा ह्यासनी काय नुसतं बोंबलत फिरायला झालं म्हणजे झालं, दुसरं काय सकट नको.
आता बाजार संपल्यावर काय खाते? जाईल माझी मी आत पडे ती गंजीला का मला माहित नाही. मस्त रिक्षा पिका पण लय असते ती. पैसे आहेत घरात तेवढं संपवून टाकील. आणि तुम्हाला काय, तुम्हाला बी टेन्शन नाही ना, हाटेला जाऊन पोट भरून जेवचाल, कारण तुमच्यापाशी हाय पैशाचा खजिना, म्हणून तुम्ही हाटेलात पोट भरून जेवणार. हा, ज्या माणसापाशी पैसा नसतो ती माणूस पोटाने मरतो, ज्याच्यापाशी पैसा असतो ती माणूस पोटाने मरत नाही. म्हणून त्या माणसाचा विचार करायला सोडून द्यायचा.